नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. आणि आज आहे शुक्रवार 25 एप्रिल. जर का तुम्ही माझे पाठीमागचे व्हिडिओ पाहिले असतील तर तुम्हाला माहीतच असेल, भावाच्या लग्नासाठी आलेली आहे माहेरी. आणि काल जे काही बांगड्या आहे ते झालं तर त्याचा व्हिडिओ मी टाकलेला होता, तो जर का पाहिला नसेल तर नक्की पहा. आणि आज आहे सुवासनी जेवणाचा कार्यक्रम आणि ते देवाचं पूजा वगैरे जे काही असतं ते आणि मेहंदी असं बरंच काही आहे. तर इथे आम्ही आज सकाळी जवळपास खूप लवकर उठलो होतो, कारण भरपूर असा स्वयंपाक वगैरे होता. जवळपास 2 किलोचं पुरण शिजायला घालून त्याचं पुरणपोळीचा स्वयंपाक वगैरे होता त्याच्यामुळे. आणि मग मदतीला तर सगळेच किती जितके असतील तितके कमीच पडतात. आणि ते सगळ्याच सकाळी उठून उठून हा जवळपास 6चा टायमिंग आहे आणि ते आंघोळी वगैरे काही जणांच्या चालू आहेत आणि काही ज्यांची आंघोळ झाली त्यांनी स्वयंपाकाला सुरुवात केलेली आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा डाळ शिजायला घातलेली आहे चुलीवरतीच बाहेर. आणि इथे या बसलेल्या आहेत त्या माझ्या मोठ्या आत्या आहेत. तर त्या सांगत आहेत मला काय करायचं कसं करायचं. आणि मी आपलं मी सगळ्यात अगोदर आंघोळ केलेली होती म्हणून मी डाळ वगैरे शिजायला टाकलेली आहे. त्याच्यानंतर तिकडे म्हैस आहे, त्याचे आई आणि वडील दोघंजण असे दूध काढत आहेत.
माझा नको काढू, चांगला
आणि हे पहा किती छान असं दूध एकदम फेस फेस आलेलं आहे वरती, एकदम शुद्ध आणि स्वच्छ आणि ताजं. याच्यापेक्षा ताजं दूधच कुठं असू शकत नाही. म्हणजे ज्यांचं घरचं असतं त्यांचं तर असेल, पण जे विकत घेऊन खातात त्यांना तर असं ताजं दूध मिळू शकत नाही. तर ते सांगत होते मी तर. आणि त्याच्यानंतर मग सकाळी सकाळी बराच असं स्वयंपाकाचा कार्यक्रम वगैरे चालू होता. आणि ते मी आत्ता दाखवली, काल बनवलेली जी शिदोरी होती सांजोऱ्याची तर ती दाखवली. आणि त्याच्यानंतर मग मध्येच इकडे मग थोड्या वेळ झाल्यानंतर आमचं स्वयंपाकाचं तर तिकडे चालूच होतं, पण हा जो नवरदेव मुलगा आहे तर त्याची आज अशा पद्धतीने मळी काढण्यात येते. तर दाखवत आहे मी की कशा पद्धतीने करतात वगैरे आमच्याकडे. तर काही गव्हाचं पीठ, ज्वारीचं पीठ, बेसन पीठ, हे हळद वगैरे मिक्स करून ते अंगाला लावून चोळून चोळून काढलं जातं. आणि त्याच्यानंतर मग असं म्हणजे माझं ना मध्येच असं सगळीकडे माझं शूट चालू होतं की मी कामं पण करत होते आणि शूट पण करत होते. त्याच्यामुळे सगळीकडचं थोडं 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 असं पार्ट इथे येत आहेत, तुम्हाला पाहायला मिळत आहेत. तर पुरण वगैरे डाळ वगैरे शिजून झाली होती. त्याच्यानंतर मी पुरणसुद्धा परतवून घेतलं होतं. आणि त्याच्यानंतर आमटी फोडणीला घातली होती, भात शिजायला घातला होता. हे सगळं काही शूट केलेलं नव्हतंच. त्याच्यानंतर इकडे बाजूला देवाच्या त्या पूजेची जाणाईचं हे जे देव असतं तर त्याचे पूजन चालू होतं. तर हे तर मला काही डिटेलमध्ये काही सांगता येणार नाही, काय असतं कसं असतं. मी फक्त शूट घेतलेलं आहे. तर याचं खूप काय काय असतं तर ते मला तरी अजून याच्यातलं काहीच नॉलेज नाही आहे, त्यामुळे मी याच्याबद्दल काही सांगू शकत नाही. फक्त मी थोडक्यात कसं असतं काय असतं ते दाखवण्याचा प्रयत्न इथं केलेला आहे. तर अशा पद्धतीने हे आमच्याकडे देवक पूजन, ते जाणाईचं पूजन वगैरे केलं जातं. ते टोपलीमध्ये अगोदर नैवेद्य असतात, मग ते जाणायच्याच नावाने केलेल्या खूप साऱ्या पापड्या कुरड्या काय काय असतं तर ते तळून ते पण पूर्ण त्याच्यामध्ये ठेवलेलं असतं. आणि नंतर वरती पानावरती देव वगैरे पूजले जातात. आणि हे लग्न होईपर्यंत नंतर असंच असतं, ह्याला काढलं जात नाही. तर अशा पद्धतीने हे सगळं पूजलेलं आहे. तर ते खाली जे आहे ते पानकणीस आमचं देवक म्हणून आहे तर ते आहे. आणि अशा पद्धतीनं आमचं सगळं हे चालू होतं आजचा दिवस. इकडे कोणी कोणी येत होतं जात होतं, पाहुणे मंडळी. नंतर आमचा मोठा भाऊसुद्धा आज आत्ता आलेला आहे, थोडा वेळ झालं. तर त्याचे मुलं वगैरे. आणि त्याच्यानंतर मग हे परडी भरण्याचं हे कार्यक्रम चालू आहे. परड्या भरल्या जातात, 4-5 काय असतील ते आपल्या 5-7 अशा काय भेटतील त्या आपल्याला त्या पद्धतीने. आणि मग इथे या परड्या वगैरे भरून त्यांना नैवेद्य वगैरे दाखवला जातो. थोडंसं देवाचं काय म्हणतात गजर का काय असतं ते केलं जातं, थोडंसं नैवेद्य. नंतर नारळ फोडला जातो. आणि अशा पद्धतीने हे सगळं कार्यक्रम चालू आहे.
आणि ही भरल्या ताट राहील ना तुमची इथं तर राहील का नाही?
उताने असते ना, उताने पाहिजे.
पाच झाले आता,
ज्वारी टाका ताटात. ज्वारी पीठ टाका वाटीत, ज्वारी टाका. ती ठेवायचं घरी आपल्या.
खाली पाणी सगळं.
दिलंय, दिलंय. फरची घालून.
काय होतंय त्याला?
थांब जरा, थांब जरा.
हा, ओवाळ, ओवाळ.
ए, वाचा, वाचा,
ओवाळ, ओवाळ.
आई राजाऊ दे उदे सदा. पाना पानात आंबा तुझं नाव ग, पाना पानात येडू तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला जाव ग, मला वाटत मातापुराला जाव ग.
हा हा ठेवा.
आंबा कलू गळाच ग पाणी, पाणी दिसत पिव गळट, पाणी दिसत पिव गळट, येडू राणीचा मळ गवट. आंबा पाना पानात आंबा तुझं नाव ग, पाना पानात आंबा तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला जाव ग.
पाया
आंबा खालू गळाच ग पाणी, पाणी दिसत लाली ग लाल, पाणी दिसत लाली ग लाल, येडू राणीचा रंग ग माल.
लोक सांडल ते पाणी पाणी
पाना पानात आंबा तुझं नाव ग, मला पानात आंबा तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला जाव ग.
लाव, तुम्हाला लावायचं लाव.
पाना पानात आंबा तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला जाव ग. आंबा खडू गळाच ग पाणी, पाणी दिसत लाली ग नीळ, आंबा खडू गळाच ग पाणी, पाणी दिसत दुधा गवाणी, पाणी दिसत दुधा गवाणी, जट सोडिल्या मादे गवाणी.
हा हा ओवाळली.
पाना पानात आंबा तुझं नाव ग, मला वाटत डोंगराला जाव ग. आई राजा उदे.
देव दे सदा आनंदी जाऊ दे.
आणि ते झाल्यानंतर मग इथे जे आहे ते सवाष्णी पूजन आणि जेवण असं चालू होतं. तर इथे काही जास्त शूट घेतलेलं नाही आहे, कारण सवाष्ण म्हणून मला पण बसवली होती जेवणासाठी तिथे. आणि त्याच्यानंतर मग सगळं जेवण वगैरे झालं, सगळं आटोपल्यानंतर मग इथं चालू होती मुलांची, लहान मुलांची अशा पद्धतीची मस्ती. आणि परी तर खूपच एन्जॉय करत होती. आणि त्याच्यानंतर मग झाला सुरू आमचा हा मेहंदीचा कार्यक्रम. आणि जसं की तुम्ही अगोदरच्या व्हिडिओमध्ये पण पाहिलं असेल, ह्या आमच्या छोट्या छोट्या कुलोऱ्यांचा मान सगळ्यात पहिला असतो सगळीकडं. आणि एवढ्या एक्सायटेड आहेत मेहंदी काढण्यासाठी, अगदी खांद्यापासूनच मेहंदी काढायचं असं म्हणतात. आणि बघा तुम्ही किती छान मन लावून बसलेले आहेत. असं तर तुम्ही त्यांना कितीही बसवलं तर एक सेकंदही त्या बसत नाहीत एका ठिकाणी. पण इथे मात्र मेहंदी काढूपर्यंत पूर्णपणे एवढ्या शांत आणि एवढ्या छान बसल्या होत्या की मला त्यांचा व्हिडिओ काढण्यापासून म्हणजे राहवलंच नाही. त्याच्यामुळं मग म्हटलं थोडंसं घ्यावं की हे किती गुणाचे बाळं बसलेत आमचे शांत असे, तर त्यांचं थोडंसं तरी शूट तर घेतलंच पाहिजे.
कशा बसल्यात अशा बसा.
आणि हेच दिवस असतात मस्त मजा करण्याचे, एन्जॉय करण्याचे. आणि एकीचा मामा आहे, एकीचा काका आहे, तर मामाचं लग्न, काकाचं लग्न असं म्हणून म्हणून त्या तर नाचत आहेत आणि एन्जॉय करत आहेत.
उद्या दुपारच्या वेळेला.
असं बघा, कोणाला जांभळ्या येतात ते, कोणाला हे होतंय, पण तरीसुद्धा त्या हालत काय नाही आहेत. आणि इथे जी आहे ती ही आहे माझी आजी.
भाभीने कापला होता आहे ना भाभी? तुम्हाला नवा कोण देऊ का?
हा हा, हे
मला जुना द्या.
आताच घेतलाय मी.
दुसरा जुना संपला का?
ये संपलं.
आम्हाला जरा असल्याने येतात आडत.
श्रीची प्रॅक्टिस करायला पाहिजे. श्री श्री तुझा नंबर आहे आता त्या नंतर आहे की नाही? आता पोरी आहेत दायकिंडीच.
हा सगळे संघच येते ना आता, एका मागे एक, एका मागे एक.
एक संगच काढा सहा लागणार.
<laughs> पोरींचे आता होते, म्हणजे अजून नाही म्हणतो 2 वर्ष.
आवडली का?
हम्म.
कुणाला पोळी खायची का कुणाला भाकरी खायची का कुणाला चपाती?
कोण पोळी खात बसत.
आ? ते येरवळे स्वयंपाक कराय बरं.
दारी हैता कुरवल्या विसती सांगते ग सविता,
कर मग कर मग.
नाही तर सासू म्हणेन माझ्या लेकीला भाकरी कराय बस चूल पेट्याव.
तू तर मानाची खाली बस, मानाची ग खाली बस, तू तर मानाची खाली बस.
मग येईल तिकडे आहेत पोरी तिला खेळायला इथून थोड्या क्लासपर्यंत तेव्हा किती करतात म्हणजे जवळ असं.
माडीचा ग जानावाजा कोण मागते गवाळा नाही, मागते ग गवाळा नाही, नवर देवाची मावळा नाही,
म्हणून माझ्या लेकीला करावं लागल मला भाकरच पेटवावं आधी होय. आई तुझी बात नको म्हणते. आईला भाकरच खायची दिसते.
देवाची ग मावळा नाही, नवर देवाची मावळा नाही, माडीचा ग जानावसा कोण मागते हवाईशी, मागते ग हवाईशी, नवर देवाची मावईशी, देवाचे ग मावईशी, नवर देवाची मावईशी, माडीचा ग जानावसा कोण
हॅलो. हा. रस्ते बाद में लगा. जाऊ दे ना. नाही प्लेन आलाय. हा.
देवाचे ग वही नवरदेवाची वही उठू लाविला देवायाच जागर देवायाच उठू लाविल देवायाच हौशया ग इत्र भाऊ छंद
इकडं राहायला आले ते वाटतं ते.
यांचं कोणतं आहे?
गेला बाबाया.
गुड्डे त्यांचं राम.
आणि त्याच्यानंतर इथे अगदी लास्टला आमचा हा नवरदेव बसलेला आहे मेहंदी काढण्यासाठी. तर नवरदेवाला काय जास्त अशी मेहंदी नसते, थोडीशीच हातावरती काढतात, त्यामुळे मग तो सगळ्यात शेवटी असा बसलेला होता मेहंदी काढायला. आणि अशा पद्धतीची <clears throat> मेहंदी त्याच्याही हातावर काढलेली होती छान अशी भाभींनी. आणि हे या भाभी आहेत आणि ती भाभींची मुलगी आहे.